पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज मुंबई येथे राज्याचे भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमारजी गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत तात्या माने, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील, सोलापूर सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्यासह हजारो पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांनी गेले 3 ते 4 वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं, ते आमचे दुसरे स्नेही सचिनदादा कल्याण शेट्टीजी, ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान गहाण ठेवला जाणार नाही याची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या समेत प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने, या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर, मंचकावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी, इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अधिक आपला वेळ घेणार नाही. जयाभाऊनी याचं सांगितलं, इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली 40 वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो, इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये, आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊंना इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल, एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर यशवंतजी, यानंतर
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, मी स्वतः विक्रांत राजे पाटील, अजिंक्यराणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याला एक कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि आमचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातलेच आमचे मित्र जे आम्ही 19 ते 24 मध्ये सर्वांच्या विचाराने महायुतीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतोय. अध्यक्ष साहेब, आपणाला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिनदादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया आणि येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला, त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद.